राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यालयात आयोजित पक्षप्रवेश सोहळा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जिल्ह्याचे नेते सुधाकर घारे यांच्या उपस्थितीत आयोजित करण्यात आला होता. यावेळी तालुक्यातील खांडस, उमरोली, वारे, उकरुळ, भालिवडी, शेलू आदी ग्रामपंचायतमधील कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. शेलू, डिकसळ, आशानेवाडी, कोल्हारी मुद्रे, चाफेवाडी, पुलाचीवाडी, वंजारवाडी, कुरकुलवाडी, जांभूळवाडी, खैरपाडावाडी आदी गावांतील कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्ह्याचे नेते सुधाकर घारे यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना कर्जत विधानसभा मतदारसंघातील तीनशे पासष्ट मतदान केंद्रावर जाऊन आपण पक्षाची भूमिका सांगून पक्षवाढीसाठी प्रयत्न केले आहेत. आपण जोरदार तयारी केली असून आगामी काळात विधानसभेची निवडणूक होत असून त्या निवडणुकीची सर्व वाट पाहत आहोत. मात्र कार्यकर्त्यांची इच्छा पूर्ण होण्यासाठी आणि आपला माणूस आमदार होण्यासाठी तुमची इच्छा पूर्ण करण्याचे उद्दिष्ट निवडणूक लढवून पूर्ण करणार आहेत, असे यावेळी जाहीरपणे सांगितले. कर्जत आणि खालापूर तालुक्यात खासदार श्रीरंग बारणे यांना केवळ बीड बुद्रुक जिल्हा परिषद गटात आघाडी मिळाली आहे आणि त्यामुळे पोपटपंची करणारे यांना मतदारांनी त्यांची जागा दाखवून दिली आहे, असा टोला सुधाकर घारे यांनी विरोधकांना मारला. कार्यकर्त्यांनी मनात कोणतीही किंतु परंतु आणू नये, कारण ही निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळ या निवडणूक चिन्हावर लढवून जिंकायची आहे, असा विश्वास व्यक्त केला. Bureau report, Karjat live.